आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जनसुरक्षा विधेयक रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द. माननीय महामहिम राज्यपाल यांना तहसीलदार साहेब यांच्या मार्फत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज रोजी निवेदन देण्यात आलेले आहे. या ठिकाणी शिंदे सरकार असताना एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये जनसुरक्षा विधेयक पार्लमेंट आपल्या याच्यामध्ये सभागृहामध्ये विधिमंडळामध्ये मांडण्यात आलं. नंतर सत्ता बदल झाली. आता गेल्या दोन हजार पंचवीस मध्ये देवेंद्र सरकार यांनी, फडणवीस सरकार यांनी जनसुरक्षा विधेयक कायदा हा मंजुरात विधिमंडळामध्ये मंजुरात करून राज्यपाल यांच्याकडे मंजुरासाठी अंमलबजावणी करण्याकरिता पाठवलेला आहे. यामध्ये हा बंधुजनो हा कायदा इतका घातक आहे, हा लोकशाहीचे लोकशाहीचा गळा आवळणारा हा कायदा आहे. जनसुरक्षा विधेयक कायदा जो आहे याच्याबद्दल जनसामान्य माणसा माणसाचे जे अधिकार आहेत हे या हे अधिकार नेस्तनाबूत करण्यात येणार आहेत. हा कायदा का आहे माहित आहे का? ज्यावेळेस सतरा मार्च एकोणीसशे एकोणीस मध्ये जालियनवाला हत्याकांड बागेमध्ये जो हत्याकांड घडला, हा हा हत्याकांड आपण इतिहासामध्ये वाचलेला आहे. इंग्रजांनी रॉयल ऍक्ट हा कायदा आणला, त्याच्यामध्ये असं त्यांनी नमूद केलं की जो सरकार सत्ता सत्ताधारी सरकारच्या विरोधात जो अडथळा आणेल, जो घोषणाबाजी करेल, जो आंदोलन करेल त्याला तुरुंगात डांबण्याचा रॉयल ऍक्टनुसार हा कायदा आणला. महात्मा गांधी यांनी सहा एप्रिल हा दिवस एकोणीसशे एकोणीस हा दिवस काळा दिवस म्हणून साजरा करावा, त्या ठिकाणी बंद पाळावा असं महात्मा गांधींनी ठरवलं. डॉक्टर सैफुद्दीन आणि डॉक्टर सत्यपाल यांनी सरकारच्या विरोधात जनतेवरील अन्याय दूर व्हावा यासाठी आंदोलन केलं. म्हणून इंग्रज सरकारने जनरल डायरनी काय केलं, त्यांनी त्यांना अटक करून जेलमध्ये डांबून ठेवलं आणि जेलमध्ये डांबल्यानंतर ज्यांच्या सामान्य माणसांच्या अधिकाराच्या बाबतीत जे समोर आले होते, रस्त्यावर आले होते, त्या लोकांनी जालियन अमृतसरमध्ये, पंजाबमधील अमृतसर येथे जालियन बाग बागेमध्ये चारशे लोक सभागृहात त्या बागेच्या याच्यामध्ये बसतील एवढा मॉब त्या ठिकाणी जमा झाला आणि सरकारच्या विरोधात पायंडा रचण्यासाठी, आंदोलन करण्यासाठी त्यांनी तो मनसुबा बांधला. जनरल डायरनी आदेश दिला की सरकारच्या विरोधामध्ये हे एकत्र आलेले लोकांवर.
सामान्य नागरिकांवरती हा जो लादण्याचा प्रयत्न करत आहे त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तहसील येथे निवेदन दिलेलं आहे. जर समजा हा कायदा रद्द नाही झाला तर जास्तीत जास्त संख्येने आम्ही याच्या याच्याही दुप्पट आणि तिप्पट लाखोंच्या संख्येने आम्ही हा कायदा आंदोलन कर आंदोलन करू आणि मग याचे पडसाद जे उमटतील ते पडसाद सरकारला भोगावे लागतील. यावरती.